नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lakshmicha pavlani या मालिकेच्या एकोणतीस एप्रिलच्या भागात आपण बघणार आहोत की घरात आता पूजा असते सत्यनारायणची आणि इकडे मात्र अद्वैतला आता कलाशिवाय करमत नसतं. तो मनाशी म्हणतो की खरं तर रागाच्या भरात मी तिला खूप बोलून गेलो, पण आता ही अति आगाऊ डोक्यामध्ये राग घालून बसली असेल, पण तिला आणायला तर जावंच लागणार, असं म्हणून आता तो कलाच्या घराकडे निघतो. दुसरीकडे मात्र आता कला मनाशी विचार करत असते, जर आता हा चांदेकर मला इथे घ्यायला जरी आला ना, किती विनवण्या केल्या ना तरी सुद्धा काय मी त्याच्याबरोबर जाणार नाही. आणि तेवढ्यात मात्र आता ती मनाशी असा विचार करत असते आणि इतक्यात संगीता जोरात ओरडते, जावई बापू. आणि लगेचच कला आता फिरून बघते तर खरंच अद्वैत दारात आलेला असतो आणि अद्वैत म्हणतो की घरामध्ये पूजा आहे, त्यामुळे चांदेकरांच्या मोठ्या सुनेला घ्यायला आलो आहे. तर मात्र आता तो पुढे तिला विचारतो, येते आहेस ना? तेव्हा आता कला मात्र त्याच्याकडे रागाने बघते आणि अद्वैत मात्र आता कलाला नेण्यासाठी आलेला असतो आणि तिचा राग भरपूर आहे हे पण तिला माहिती असतं. त्यामुळे आता तो तिचा राग कमी करण्याचा खूप प्रयत्न करतो, परंतु आता कला मात्र अद्वैत बरोबर जाणार का हे येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.